ganpati Bappa Morya. चला, आता आम्ही निघालेलो आहे आमच्या घरचा ganpati आणायला. खाली ते आलेले आहेत.
थोड्याच वेळात आमच्या बाप्पाची, सॉरी, आमच्या घरी येणार.
थोड्याच वेळात येणार येणार आहे.
आम्ही खूप आनंदी आहोत.
आलेले आहेत, आयते आले आयते म्हणजे फक्त आता ते दर्शन घेणार, हे बाकी सर्व आम्ही केलेलं आहे. हा, आणि मोक्याला आलेले आहेत. आमचे गेले.
तो पण विचारतोय किती काम केलं.
हा येणार मग.
आम्ही येणार
हा, बरोबर ना? ganpati बाप्पा मोरया. हा. खाली बघा, तिकडे खाली. ganpati बाप्पा मोरया. हा, अरे ganpati बाप्पा मोरया. ganpati बाप्पा ओ ओ ganpati बाप्पा दत्ता हा. आलेले आहे. खाली वा, खाली वा, खाली. अरे ह्याला काय आणखी दोन दिवस तरी काय फरक नाही पडत आहे.
आधी कोण
हा हा हा. इकडे बघ रे, इकडे बघ रे जरा.
इकडे जरा झलक दे.
ganpati बाप्पा. अरे बोला तरी काहीतरी.
मंगलमूर्ती.
कधी? मोरया.
एडिट कर नाही घे मला त्याच्यामध्ये.
हा, घेणार, असणार असणार. आणि शाळेत आलेलो आहोत. अरे सगळे संपले, आम आमचे बाकी राहिले फक्त.
पाठ आणू दे बाकी.
आले काय?
हा, आले आले.
माझी डिपेंडन्स.
सॉस.
त्या नव तू ज्या बस उतरलास ना गाडीत ना, तुला तिथनं आवाज देतो मी.
हा? पाठ आणायला आता हाताकडे राहायला फक्त हाताकडे.
ganpati बाप्पा.
मोरया. अरे
चौका चौका चौका.
<laughs> हो, त्यांचा कोणी घेतला?
घेतला अभिने. हे पाहू
तो नाही, तो बाबाचा घेतला. चला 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 तुम्ही चला चला.
बाबा
मग काय?
बरोबर ना.
ganpati Bappa ganpati Bappa मंगल मूर्ती.
हो थांब. तुम्ही जरा करताना फोटो व्हिडिओ काढतो. दोन मिनिटं. हा या.
ganpati Bappa Morya, Morya.
Mangalmurti
एक ganpati बाप्पा गेला आणि गौरी गेली. आज गौरी जाणार माझे ganpati.
Mangalmurti ganpati Bappa Mangalmurti.
Mangal मूर्ती
Morya.
Ganpati Bappa Mangal मूर्ती.
इथे कलाकार.
काकांना सबस्क्राईब करा.
हा हा हा. ganpati Bappa.